Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. क्षेत्र सोनारी येथील श्री काळभैरवनाथ यात्रेतील मुख्य आकर्षक अर्थात रथ उत्सव सोहळा मंगळवारी पारंपरिक पद्धतीने मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी भैरवनाथाचे चांगभलं, भैरोबाच्या रथांचं चांगभलं, भैरोबाच्या घोड्याचं चांगभलं, भैरोबाच्या काठीचं चांगभलं अशा जयघोषात रथ आणि मंदिरावर गुलाल खोबऱ्याची उधळण करत लाखो भाविकांनी श्री भैरवनाथ आणि जोगेश्वरीचे दर्शन घेतले. दरम्यान भैरवनाथाचं चांगभलं जयघोषाने संपूर्ण सोनारी नगरी दुमदुमली होती. भैरवनाथ यात्रेनिमित्त चैत्रवद्य त्रयोदशी दिनी पहाटे धार्मिक विधीला प्रारंभ झाला. कौडारी येथील सोनुबाई कुंडातून आणलेल्या पाण्याने देवास महाभिषेक घालण्यात आला, तर दुपारी बारा वाजता महानैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर दुपारी दोन वाजता भव्य दिव्य रथोत्सव सोहळ्यास प्रारंभ झाला. हजारो भाविकांनी श्रींचा रथ ओढला. रथ ओढण्यासाठी भोंजा गावचा मानाचा नाडा, कंडारी आणि वाशी येथील कावड, घोडा, हत्ती, मूर्ती, पालखी, ध्वज, सवाद्य अशी गुलाल खोबऱ्यांची मुक्त उधळण करीत भैरवनाथाचं चांगभलाच्या जयघोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली. जागोजागी रथ थांबवून रथाला नवसाची तोरणे चढवली जात होती. रथाने संपूर्ण सोनारी पंचक्रोशीला प्रदक्षिणा घातल्यानंतर सायंकाळी रथ मंदिर परिसरात विसावला. मंदिरात मॅट टाकण्यात आली होती. तसंच परिसरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर होती. तत्पूर्वी श्रींची आरती आणि मानकरी तथा तहसीलदार घनश्याम अडसूळ, मुख्य पुजारी संजय महाराज पुजारी, समीर पुजारी यांच्या हस्ते पूजा आणि आरती करून रथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यावेळी परिमहंत श्यामनाथ महाराज, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, जिल्हा परिषद सदस्य धनंजय सावंत, नवनाथ जगताप, संजय गाढवे, ॲडव्होकेट नितीन काळे, बिभीषण हंगे, सरपंच, उपसरपंच, अन्नछत्र अध्यक्ष महेश कारकर, अशोक माने, अविनाश इटकर, दत्ता हंगे, उद्योजक भैरवनाथ शिंदे, पोलीस निरीक्षक, कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक उपस्थित होते. यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तगडा पोलीस बंदोबस्त लावला होता. भाविकांच्या सोयीसाठी परंडा, बार्शी, भूम, उस्मानाबाद, लातूर, करमाळा, कळंब, वाशी या आगारमधून अनेक जादा बसेसची सोय करण्यात आली होती. यात्रेनिमित्त गुलाल, खोबरे, प्रसाद, फोटो, दवटी, खेळणी, हार, फुले, मिठाई, रसवंती आदींची दुकाने थाटली होती. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.